मी इथे का आहे तर
आम्ही आमच्या मुलांना marathi शाळेत शिकवलेलं आहे आणि आता आपण marathi bhasha टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे? सर्वांनी यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आज पुण्यातील कार्यक्रमात सौ. चिन्मयी सुमीत बोलताना.
नमस्कार. मी अंधारात अगदीच दिसत नसेल, पण ठीक आहे, आवाज खणखणीत आहे. <laughs> इतक्या लवकर आम्ही जो एक कार्यक्रम घेतला होता मुंबईमध्ये marathi कारणासाठीच, तिसऱ्या भाषेला विरोध म्हणून, त्यावेळेला असं वाटलं होतं की खरंच आम्ही जे काम करतो त्याच्यामध्ये आम्हाला नेहमीच गर्दी जमवताना फार प्रॉब्लेम होतो. ही आयडिया करूया सर आपण, पुढच्या वेळेपासून हॉल छोटा ठेवत जाऊ, म्हणजे तो हाऊसफुल झालाय असं आपल्याला जरा थोडंसं समाधान मिळेल. पण त्यावेळेला जेव्हा सगळे लोक एकत्र आले होते तेव्हा असं वाटलं होतं की निरनिराळ्या पक्षाच्या लोकांना आपण एका मंचावरती बोलवून एक मोठा धोका तर पत्करलाय, त्याचं काय होतंय ते बघूया. पण मला फार आनंद वाटला त्यावेळेला की बाकी सर्व आपल्या विचारधारा आणि सर्व गोष्टींना बाजूला ठेवून फक्त मराठीसाठी लोक एक गठ्ठा एकत्र झाले होते. आणि नुसतं एकत्र येऊन नुसती चर्चा करणं असं नाही, तर ज्यावेळेला आम्ही असं म्हटलं की ह्याच्यातून काहीतरी कृतिशील असा एक निर्णय घेतला पाहिजे, ते कुठेतरी दिसायला पाहिजे. त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला जो प्रतिसाद मिळाला तो अजित अभ्यंकरांकडून मिळाला आणि त्याच्याबद्दल मी माझ्या संस्थेतर्फे आणि आम्हा सर्व मराठीसाठी काम करणाऱ्या चळवळीतल्या लोकांतर्फे अजित अभ्यंकर यांचे खूप मनापासून आभार मानते. खरं तर ते वेगळे नाहीच आहेत, आमच्यातलेच आहेत, त्याच्यामुळे आभार मानायची गरज नाही. मी इथे का आहे तर मी marathi शाळांची सदिच्छा दूत असं म्हणून marathi अभ्यास केंद्रांनी एकदा मला असं ठरवलं त्यांनी एका कार्यक्रमामध्ये की तुम्ही असं असावं, कारण मी कितीही लोक मंचावरून बोलतात मराठीसाठी, पण मी त्या रेअर आयांमधली एक आहे ज्यांनी आपल्या मुलांना marathi शाळेमध्ये शिकवलंय. कारण इथे सांगायला, टाळ्या वाजवायला, ऐकायला खूप छान वाटतं, पण नंतर मग मराठीचं सगळं प्रेम इथे येऊन भरतं गेलं की मग काही उरत नाही हातात आणि मग घरातल्या मुलांना मात्र इंग्लिश शाळांमध्येच धाडलं जातं. तसं केलेलं नाही, त्याच्यामुळे माझे आजी आजोबा marathi शाळेत शिकले, माझे आई वडील marathi शाळेत शिकले, मी marathi शाळेत शिकले, माझी मुलं marathi शाळेत शिकली. आता ती लग्न करतील की नाही, त्यांना बायोलॉजिकल मुलं होतील की नाही, की ती कशी होतील, ते काय करतील आयुष्याचं ते मला माहिती नाही. पण कुठल्याही पद्धतीने जर मला नातवंड झाली असतील माझ्या आयुष्यात तर ती नातवंड मराठीत शाळेत जातील याच्याबद्दल मला खात्री आहे, म्हणून मी इथे आहे. मला असं वाटतं की शिक्षणाचा विचार करताना काय शिकवायचं, कसं शिकवायचं, ह्याच्यापेक्षा कुणाला शिकवायचं आणि त्याला आनंद मिळतोय का हे बघणं हे सगळ्यात, कदाचित आई म्हणून असं असेल, पण मला नेहमीच असं वाटतं की शिक्षण हे विद्यार्थी केंद्रीय असलं पाहिजे. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की त्या विद्यार्थ्याला तुम्ही जे देताय ते जर सहज नसेल तर ते आनंददायी नसेल, आणि ते जर आनंददायी नसेल तर आपल्या मुलाचा आनंद ह्याच्या इतकं महत्वाचं आयुष्यात कुठल्याच पालकासाठी काहीच असू शकत नाही. आणि तसंच जर बघायला गेलं तर मला असं वाटतं की कुठलाही देश प्रगत आहे हे आपण कशावरून ठरवतो, तर त्या देशातला माणूस आनंदी किती आहे त्याच्यावरून मला वाटतं प्रगतीचं परिमाण असावं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा शिक्षणाबद्दलचे निर्णय आपण घेतो, शिक्षण ही अन्न, वस्त्र, निवारा ह्याच्या इतकीच मूलभूत गरज आहे. ते शिक्षण जर आपण देणार असू तर ते शिक्षण देताना त्या मुलाचा आनंद ते कशा पद्धतीने त्याला दिलं जातंय ह्याचा विचार करताना मला असं वाटतं ते शिक्षण आखणाऱ्या लोकांवरती एवढी मोठी जबाबदारी आहे, कारण तुम्ही एक नागरिक घडवताय, एक माणूस घडवताय आणि त्यावेळेला ही इतकी जबाबदारीने गोष्ट व्हायला पाहिजे. असं असताना सातत्याने शिक्षणाबद्दलचे जे निर्णय घेतले जात आहेत, म्हणजे आत्ता सुषमाताई बोलून गेल्या इथे, त्यांच्या पक्षाचं जेव्हा राज्य होतं, म्हणजे ते परत इतकी गंमतशीर गोष्ट आहे की राज्य कुणाचंही असो त्यांना मराठीबद्दल अनास्था आहे. एवढ्या एकाच गोष्टीच्या बाबतीत मला वाटते राजकारण्यांमध्ये एकमत आहे की त्यांना शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि भाषा ह्याच्याबद्दल सेम अनास्था आहे, अगदी तेवढ्याच तीव्रतेची. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा ह्यांचं सरकार होतं त्यावेळेला धडाधड धडाधड ज्या BMCच्या शाळा आहेत त्या मराठी शाळांमध्ये मराठी मुलं कमी येतात म्हणून त्या इंग्रजी केल्या. त्या इंग्रजी तर केल्याच केल्या, पण ह्यांचा शासनाची जी शिक्षण प्रणाली आहे त्या बोर्डावरती पण त्यांचा विश्वास नाही, त्या CBSE केल्या. आणि लोकांना काय सांगितलं की तुम्हाला फुकट इंग्रजीमध्ये आम्ही शिकवणार आहोत. लोक कुणाचं अनुकरण करतात? अभिनेत्यांचं आणि नेत्यांचं. अभिनेते स्वतःच्या मुलांना मराठी शाळेत पाठवत नाही, नेते स्वतःच्या मुलांना मराठी शाळेत पाठवत नाही. त्याच्यामुळे मग त्यांच्या वॉचमनची मुलं खुश झाली म्हणे. त्यांच्या गाड्या थांबवून त्यांना सांगितलं की तुम्ही CBSEचं इंग्लिश शिक्षण आमच्या मुलांना फुकट देताय, हे आमच्यावरती उपकार करताय. पण माझ्या घरात काम करणारी बाई जेव्हा मला सांगते की CBSEच्या शाळेत माझा मुलगा जाऊन इंग्रजी माध्यमात शिकायला लागला, पण त्याच्यामुळे मला 3000 रुपयाची ट्युशन लावायला लागते, मग त्या फुकट शिक्षणाची किंमत झाली काय? त्याच्यामुळे सगळ्याच दृष्टिकोनातून मला असं वाटतं की मराठीमधलं शिक्षण, मराठी शाळा ह्या जर जगल्या तरच ही संस्कृती जगेल. जसं आत्ता सर म्हणाले की भाषा म्हणजे फक्त व्याकरण नव्हे, भाषा म्हणजे नुसते अलंकार आणि काव्य, अभंग आणि ओव्या आणि शिव्या एवढंच नव्हे. भाषा म्हणजे संस्कृती आणि भाषा ही जर संस्कृतीचं वाहन असेल तर जर ती जगली नाही तर संस्कृती कशी जगेल? आम्हाला भगवे फेटे बांधायचे, आम्हाला भगवे झेंडे फडकवायचे आहेत, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त आम्हाला नाव घ्यायचंय, आम्हाला मुंजी करायच्या, पण आम्हाला भाषा टिकवायची नाही. माझ्या प्रतिज्ञेमध्ये जर लिहिलेलं आहे की विविधतेने नटलेल्या परंपरांचा, विविधतेने नटलेल्या आहेत म्हणूनच त्या समृद्ध परंपरा आहेत आणि ती विविधताच सगळी मोडून टाकायची आणि सगळं काही एक जिन्सी करायचंय, सगळ्याचं सपाटीकरण करायचंय, असा जर कुठे प्रयत्न होत असेल तर एक आई म्हणून मला तो नको आहे. मला अत्यंत अभिमान वाटतो की मी भारतामध्ये माझ्या मुलाला जन्माला घातलंय, कारण इथे विविधता आहे, कारण इथे वेगवेगळी संस्कृती आहे. मी स्वतः औरंगाबादमध्ये वाढलेली आहे. वा, प्रकाश पडला. आता मी अगदी ते सगळे योगायोग मांडणारे आई गं, तर मी म्हटलं असं सत्य आहे वगैरे असं काहीतरी म्हटलं असतं, पण असेलही कदाचित. पण मला असं वाटतं की ह्या सपाटीकरणाला माझा विरोध आहे. जर शिक्षणासारखी जबाबदारीच्या गोष्टीबद्दल जर कुठे धोरण आखणार असतील तर ते आखण्यासाठी कोण लोक तिथे आहेत. औषध साधं आपल्याला जर दिलं तर आपण गुगलवरती जाऊन सर्च करतो ना की ह्या औषधामध्ये काय येते. शिक्षणामध्ये तुमच्या डोक्यावरती एक भाषा मारतायत तेव्हा तुम्हाला विचार नाही पडत कुणाला आणि आपण तो निर्णय आपण स्वीकारतोय. ही मला वाटतं दुर्दैवी गोष्ट आहे, तशी आपण करायला नको. आणि कधी नव्हे ते जरा थोडासा आनंद झाला की लोकांनी ह्या वेळेला लोक बोलते झाले आणि लोकांनी म्हटलं की आम्हाला तिसरी भाषा नको, पण त्यामध्ये त्याचा सूर थोडासा असा लागला की आम्हाला हिंदी नको. आता मी औरंगाबादमध्ये माझं बालपण गेलेलं आहे, जितक्या सहज मी marathi बोलते तितक्या सहज मी हिंदी बोलते, कारण माझी भाषा सुद्धा गंगाजमनी आहे. मी पटकन असं म्हणू शकते की आजच परत वापस जायचंय मला मुंबईला, असं म्हणताना लोकांना असं वाटतं की ही marathi बोलत नाही, पण माझ्यासाठी तीच माझी marathi आहे, कारण मी औरंगाबादमध्ये अशीच भाषा ऐकत मी मोठी झालेली आहे. आत्ता त्यांचा प्रकार असा सगळा चालू आहे. एका आमदारांना मी भेटले आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला रस्त्यावरती उतरवूनच खरं होणार बहुतेक या गोष्टीसाठी. तुम्ही स्थगिती स्थगिती म्हणताय, पण तुम्ही कुठेही स्पष्टपणे असं म्हणत नाही आहात की आम्ही हा रद्द केलेला आहे, GR काढलेला नाही. त्याच्यानंतर जे पत्रक निघतं, परिपत्रक मला वाटतं ना, मला ते अधिसूचना, परिपत्रक, GR हे सगळं भयंकर गोंधळ होतो, मला ही marathi येतच नाही असं मला वाटतं. तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की खेल खेल में हिंदी, मग म्हणजे बहुतेक खेल खेल मेच शिक्षण असं चाललेलं आहे सध्या. खेळखंडोबा झालेला आहे शिक्षणाचा. आणि अशा वेळेला जी चार शहाणी सुरती माणसं आपल्याला भेटत आहेत, ज्यांचं आपल्याला ऐकता येतं आहे, आपल्याला अजून ते समजतं आहे, अशा लोकांनी सतत एकत्र यायला पाहिजे. आपण ह्याच्या विरोधात बोललं पाहिजे आणि नुसतं फक्त या भाषेच्या विरोधात नाही, तर आपल्या मुलांना आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं शिक्षण ही परंपरा राहिलेली आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्राच्याकडे बघत बघत लोकांनी आपल्या शिक्षण पद्धती, इतके शिक्षण तज्ज्ञ नुसते आत्ता आपण नावं घ्यायची म्हटली तर इतकी नावं आपल्याला आणि पुण्यात तर म्हणजे काय, तिथं शिक्षणाची पंढरी, इथे तर खूपच आहेत, म्हणजे इथे तर पैशाला पासरी शिक्षण तज्ज्ञ आहेत. अशी परिस्थिती असताना आपल्याला ठरवता येत नाही अजून की आपल्याकडची शिक्षण पद्धती कशी असावी. आपण विचारत नाही की आमच्यासमोर तुम्ही जेव्हा हे धोरण आणून, धोरण तर कुणी आणतच नाही, आपल्याला निर्णयच देतात, ते धोरण आणताना कोण लोक तिकडे होते एवढं प्रश्न विचारायचं तरी आपल्याला बळ मिळू दे. आणि मला परत जे सरांनी म्हटलं तेच मी म्हणते की ते गुरुस्थानी आहेत त्याच्यामुळे तेच मी बोलीन की जेव्हा कधी असा प्रश्न निर्माण होईल आणि आपण एकत्र यायची गरज असेल तेव्हा तुम्हा सर्व लोकांना मी गृहीत धरते की तुम्ही याल, बोलते व्हा, याविषयी बोलत राहा आणि आपण भेटत राहू. आणि ही चळवळ आपण स्थगित केलेली नाही आणि ही आपण जिवंत असेपर्यंत कधीच स्थगित करणार नाही. नमस्कार.